नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या म्हणजे शेतकरी मित्रांनो आनंददायी विषयावर बोलणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, जो आपल्या मेहनती शेतकऱ्यांच्या हक्काचा आहे. उद्या म्हणजेच अकरा दोन हजार चोवीस रोजी आपल्या केंद्र केंद्रीय कृषी मंत्र्यांच्या उपस्थित एक भव्य आणि महत्त्वाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमात देशभरातील शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम वाटप केली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही रक्कम थेट आपल्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, त्यात विशेष म्हणजे महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशातील शेतकऱ्यांचा मोठा वाटा आहे. चला या कार्यक्रमाबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया आणि समजून घेऊया की नेमकं काय होणार आहे, कोणत्या पिकांचा विमा मिळणार आहे आणि आपण कसं तयारी करायची. मित्रांनो, आपण सगळे जाणतो की शेती हा आपल्या देशाचा कणा आहे. शेतकऱ्यांच्या मेहनतीमुळे आपला देश अन्न अन्नदानाच्या बाबतीत संपूर्णपणे अन्नपूर्ण आहे. तर शेतकरी मित्रांनो, पण शेतीत अनेक वाहने येतात. कधी अतिवृष्टी, कधी तर कधी दुष्काळ, कधी कीट, तर कधी बाजारातील भावांचा प्रश्न. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी सरकारने प्रधानमंत्री पीक विमा योजना सुरू केलेली आहे. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना त्यांच्या पिकांच्या नुकसानीसाठी आर्थिक मदत मिळते. आणि आता या योजनेअंतर्गत उद्या एका मोठ्या क्रा कार्यक्रमाबद्दल बत्तीस कोटी रुपयांचा पीक विमा देशभरातील शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. हा कार्यक्रम विशेष आहे कारण या दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस या वर्षामधील खरीप आणि रब्बी हंगामाचा पीक विमा तसेच फळपिकांचा विमा यांचा समावेश आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी यंदा जवळपास बारा कोटी रुपये वाटप होणार आहे. यात बुलढाणा, चंद्रपूरसह सर्व जिल्ह्यांचा समावेश आहे. शिवाय दोन हजार बावीसमधील काही थकबाकीत जी विमा कंपन्यांकडून अद्याप शेतकऱ्यांना मिळाली नव्हती, तेही या आता या कार्यक्रमात वाटप होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण थोडं सविस्तर समजून घेऊया की हा पीक विमा नेमका कोणत्या हंगामाचा आणि कोणत्या पिकांचा आहे. खालीलप्रमाणे तुम्ही बघा. तर शेतकरी मित्रांनो, एक पॉईंट दोन हजार बावीसचा थकीत पीक विमा दोन हजार बावीसमध्ये काही शेतकऱ्यांचे दावे मंजूर झाले होते आणि विमा कंपन्यांकडून रक्कम मिळाली नव्हती. ही थकबाकीत आता या कार्यक्रमातून दिली जाणार आहे. यात खरीप आणि रब्बी हंगामाचा. तर शेतकरी मित्रांनो, दोन हजार तेवीसचा खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील सर्व मंजूर दावे, विशेषतः म्हणजे बुलढाणा, चंद्रपूर आणि इतर जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांचे विमे या कार्यक्रमात वाटप होणार आहे. दोन हजार तेवीसचा रब्बी हंगाम दोन हजार हंगामात रब्बी हंगामातील मंजूर दावेही यावेळी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतील. आणि दोन हजार चोवीसचा खरीप आणि रब्बी हंगाम यांच्या यंदाच्या दोन हजार चोवीसच्या खरीप आणि रब्बी हंगामातील मंजूर दाव्याचा समावेश आहे. यात आंबिया बहार दोन हजार चोवीसचा फळपीक विमाही समाविष्ट आहे. फळपिकांचा विमा महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील मंजूर फळपीक विम्याचे दहावी यावेळी दिले जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, म्हणजे जर तुम्ही आंबा, संत्री, द्राक्षे, काजू किंवा इतर फळांसाठी दावा केला नस असेल आणि तो मंजूर झाला असेल तर ती रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा पीक विमा वाटपाचा कार्यक्रम direct benefit transfer D B टीच्या माध्यमातून होणार आहे. याचा अर्थ ही रक्कम थेट तुमच्या आधार लिंक केलेल्या बँक खात्यामध्ये जमा होईल. आधीच्या काळात विमा कंपन्या ऑफलाईन पैसे देत असता किंवा खात्यात पैसे जमा करताना काही त्रुटी होत असता असत, पण आता तंत्रज्ञानाच्या मा मदतीने ही प्रक्रिया संपूर्णपणे पारदर्शक आणि जलद झाली आहे. तुम्हाला फक्त तुमच्या बँक खात्याची रक्कम आधार कार्डशी माहिती व्यवस्थित लिंक पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या Krushi Help या चॅनलला सबस्क्राईब करा.